सोलापुरात पावसाची जोरदार हजेरी. सोलापूर महानगरपालिकेची आपत्कालीन सेवा सुरू. मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या 24 तासात करमाळा, माढा, मोहोळ, टेंभुर्णी, बार्शी, नान्नज या परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. काल सायंकाळपासून सोलापूर शहर परिसरात पाऊस झाला आहे. आज सकाळी 2 ते 3 सरी सोलापूर परिसरात कोसळल्या. आज सकाळी 8च्या माहितीनुसार सोलापुरात गेल्या 24 तासात 20 मिमी इतक्या पावसाची नोंद झाली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येथे 48 तासात सोलापूर शहर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पाऊस पडू शकतो. आगामी पावसाळ्यात शहरातील नागरिकांना येणाऱ्या आणीबाणीच्या परिस्थितीवर लगेच नियंत्रण मिळावे यासाठी सोलापूर महापालिकेने विशेष आपत्कालीन कक्ष सुरू केले आहे. हे आपत्कालीन कक्ष नगर अभियंता कार्यालय, इंद्रभुवन रेल्वे लाईन्स आणि सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटलसमोर येथे 24 तास चालू असतील. इमारत कोसळणे, झाड पडणे, नाल्यात पाणी साचणे, ड्रेनेज बंद होणे, पाईपलाईन फुटणे यासारख्या समस्येसाठी नागरिकांनी खालील क्रमांकावर संपर्क करावा. संपर्क तपशील: दूरध्वनी क्रमांक 02 740 362, 2 740 363. तसेच महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे यांनी नागरिकांना संदेश दिला आहे, आपत्तीच्या वेळी लगेच आपत्कालीन कक्षाशी संपर्क साधावा आणि सहकार्य करण्यास विसरू नका, अशी माहिती मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओबासे यांनी दिली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.